शाळेसारखं सुख नाही. मी खिडकीच्या बाहेर आनंद शोधत बसलो तोवर दहावीचा शेवटचा पेपर आला. मी खिडकीच्या बाहेर आनंद शोधत बसलो तोवर दहावीचा शेवटचा पेपर आला. मी गेलो हायस्कूल सोडून, माझ्या वर्गातला बेंच मात्र तिथेच राहिला. बाहेर जाताना कळत नव्हतं आता इथे परत येणे नाही. आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. अफाट रस्त्यावर आता गाडी माझी सुसाट असते. अफाट रस्त्यावर आता गाडी माझी सुसाट असते. भली मोठी गाडी पण सोबत त्यात कोणीच नसतं. भली मोठी गाडी पण सोबत त्यात कोणीच नसतं. चार चाकीच्या गाडीला मात्र मित्रांसोबत डबल सीट फिरणाऱ्या सायकलीची सर येणार नाही. चार चाकीच्या गाडीला मात्र मित्रांसोबत डबल सीट फिरणाऱ्या सायकलीची सर येणार नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. आता झालो मोठे आम्ही कळते आम्हा सर्व. आता झालो मोठे आम्ही कळते आम्हा सर्व. शाळेतून बाहेर पडल्यावर मिटला सारा गर्व. एक हाती लॅपटॉप आण बॉस कामाचे मेल पाठवतो. एक हाती लॅपटॉप आण बॉस कामाचे मेल पाठवतो. दंग झालेल्या या जीवनात मग शाळेचा बेंच पुन्हा आठवतो. दंग झालेल्या या जीवनात मग शाळेचा बेंच पुन्हा आठवतो. पण जेव्हा कळायला पाहिजे होते तेव्हा माणसाला कळत नाही. पण जेव्हा कळायला पाहिजे होते तेव्हा माणसाला कळत नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. आता दिवसाला आणतो मी खूप सारे पैसे कमावून. आता दिवसाला आणतो मी खूप सारे पैसे कमावून. पैसा पैसा म्हणत म्हणत जातो साऱ्या गर्दीत हरवून. पैसा पैसा म्हणत म्हणत जातो साऱ्या गर्दीत हरवून. त्या भल्या मोठ्या रकमेला आईच्या एक रुपयाची सर नाही. त्या भल्या मोठ्या रकमेला आईच्या एक रुपयाची सर नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. कैक हॉटेल आहेत आता दुपारचे जेवण करण्यासाठी. कैक हॉटेल आहेत आता दुपारचे जेवण करण्यासाठी, वेगवेगळ्या डिश आणि वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी. कैक हॉटेल आहेत आता दुपारचे जेवण करण्यासाठी, वेगवेगळ्या डिश आणि वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी. त्या सगळ्या जेवणाला मात्र मित्रांसोबत शाळेत खाल्लेल्या डब्यातील जेवणाची चव नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही.